बळीराजाला शेतकऱ्यालाच आम्ही प्राधान्य दिलेलं आहे कारण आपण सगळे शेतकरी कुटुंबातले आहोत मी देखील एक शेतकरी कुटुंबातलाच एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या व्यथा आणि वेदना काय हे जाणून घेऊन त्यांना न्याय देण्याचं काम आपण करतोय हे सगळीकडे फिरतात राज्यामध्ये सगळीकडे जेव्हा अवकाळी अतिवृष्टी गारपीट होते त्यावेळेस हा कृषी मंत्री या शेतकऱ्यांच्या बांधावर त्यांच्या शेतावर त्यांचं झालेलं नुकसान पाहायला संवाद साधायला आणि आम्ही देखील शेतकऱ्यांच्या बांधावर जाणारे कार्यकर्ते आहोत ऑफिसमध्ये बसून कार्यालयामध्ये बसून फेसबुक लाईव्ह करून शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना समजत नाही त्यासाठी शेताच्या जा बांधावर जावं लागतं शेतात जावं लागतं ते करण्याचं काम आपलं सरकार या ठिकाणी करत आहे आणि मला एक आनंद आहे की गेल्या दोन सव्वा दोन वर्षांमध्ये या शेतकऱ्यांना आपण जे काही नुकसान भरपाई जेव्हा देतो त्यांना त्याच आपण अवकाळी त्यामध्ये गारपीट झाली अतिवृष्टी झाली काही ठिकाणी दुष्काळ झाला आपण दुहेरी सामन्याला तोंड देत असतो हे आपलं राज्य एकीकडे भरपूर पाऊस पडतोय तर कधी एकीकडे एक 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 दुष्काळ होतोय असं दुहेरी संकट जे आहे त्याला आपला बळीराजा एक तोंड देत असतो आणि म्हणून जेव्हा नुकसान झालं त्यावेळेस आम्ही सगळे नियम बाजूला ठेवले यापूर्वी एनडीआरएफच्या नियमानुसार शेतकऱ्यांना मदत दिली जायची पण आपण एनडीआरएफचे नियम बाजूला टाकले दोन हेक्टरची तीन हेक्टर केली एनडीआरएफच्या दुप्पट पैसे दिले गोगलगाईने झालेलं नुकसान भरून दिलं सातत्याने पावसाने होणारं नुकसान पहिलं दिलं जात नव्हतं आपल्या महायुतीच्या आपल्या शेतकऱ्यांच्या सरकारने ते देणं सुरू केलं आणि म्हणून आज आपण शेतकरी सन्मान योजना जी केंद्राची आहे सहा हजार रुपये वर्षाला आदरणीय मोदी साहेब देतात त्यामध्ये आपल्या राज्याने सहा हजार आणखी टाकले नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली आता शेतकऱ्याला बारा हजार रुपये वर्षाला देण्याचा निर्णय आपण घेतला एक रुपयामध्ये पीक विमा योजना देणारं हे पहिलं राज्य आहे शिवराजी हम एक रुपया में पीक विमा देते छह हजार मोदी जी ने जो शुरू किए उसमें छह हजार और हम डाल रहे और इसलिए किसानों को जितना हम दे सकते उतना देने की कोशिश हम करते हैं क्योंकि ये अन्नदाता है ये माए बाप हमारा ये ये खेती करता है इसलिए हम खाते हैं नहीं तो क्या कर सकते और अन्य मन शेती या मध्य किसान सम्मान निधि केंद्र राज्य चे हजार कोटी रुपये अपन दिल्ले है चौवेचाळीस हजार कोटींच्या योजना शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी आपण राबवतोय आणि म्हणून मी आपल्याला सांगतो विरोधक म्हणतात शेतकऱ्यांना काय दिलं शेतकऱ्यांना काय दिलं शेतकऱ्यांना दिलेलं जे आम्ही कधी काढत नाही परंतु आज शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची आवश्यकता आहे मी इसले मामला बहुत थोडा गंभीर आहे प्याज का है दूध का है दूध पाउडर का है सोयाबीन का है और कपास का है और इसलिए सोयाबीन और कपास और प्याज इसमें केंद्र सरकार की मदद की जरूरत हमें है दूध पाउडर में हमको हमें केंद्र सरकार की मदद की जरूरत है वो इंपोर्ट एक्सपोर्ट जो भी है हमें केंद्र सरकार की मदद आवश्यक है और इसलिए आपसे मेरी गुजारिश है कि ये जो सब मसले हमारे किसानों से लेकर रिलेटेड है इसे हम सुलझाने की आवश्यकता है और इसलिए मैं इतना ही कहूंगा एक बैठक आप बुलाइए और उस बैठक में हमें बुलाइए अमित भाई होंगे अमित भाई आदरणीय प्रधानमंत्री जी से भी हम, हम गुजारिश करेंगे कि हमारे कर शेतकऱ्यांच्या सोयाबीन काफसाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि या शेतकऱ्यांचा कल्याण झालं पाहिजे आणि आज या ठिकाणी आपण धनंजय पाच हजार रुपये पाच हजार रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि दो हेक्टर पर्यंत ती मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं बाजूला ठेवतोय सात बाऱ्यावर ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय आणि म्हणून आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी हा खऱ्या अर्थाने आणि त्याचबरोबर ज्या योजना शेतकऱ्यांसाठी आता आपण शेती पंपाने जे शेती करतात त्या शेतकऱ्यांना साडेसात च्या हॉर्स पॉवरच्या पंपाचं वीज बिल देखील माफ करतोय आणि म्हणून ते बिल माफ करत असताना विरोधक म्हणतात मागचं काय पुढचं घेणार नाही तर मागचं काय घेणार बरोबर ना पुढचं येणारं बिल आम्ही घेत नाही तर मागचं काय घेणार आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो तुमच्याकडून आता या शेती पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांकडून एकही रुपया वीज बिलाचा घेतला जाणार नाही हे सरकारने ठरवलेलं आहे आणि त्याचबरोबर सोलर आज दिवसा मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं दिवसा आपल्याला वीज पाहिजे ही देण्यासाठी सोलर आपण जे सौर ऊर्जेवर आपण पंप चालले पाहिजे इकडे आपण चाललेलो आहे आणि म्हणूनच आज जी शेती बिगर शेतीची जमीन आहे जी बंजर आहे त्याला देखील एकरी पन्नास हजार रुपये भाडं वर्षाला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे शेवटी मागेल त्याला सोलर मागेल त्याला शेतकळ अशा अनेक योजना आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेल्या आहेत आम्ही सोडणार नाही कांद्याचं नहीं तो आहे कांद्याची महाबैंक अपन शुरू के लिए आज नाशिक संभाजीनगर सोलापुर ये शहर में कांदा महाबैंक हमारी सरकार ने शुरू की हुई है वो कांदा खराब हो जाता है और इसलिए इरेडिशन सेंटर उसमें हमने शुरू करने का काम किया है केंद्र सरकार की भी हमें मदद लगेगी उसमें केंद्र सरकार भी इसमें ध्यान दे तो निश्चित रूप से हमें ये किसानों का जो प्याज है प्याज ज्यादा दिन तक टिका रहेगा और किसान को भाव ज्यादा मिलेगा और इसीलिए प्याज उत्पादक जो किसान हैं, हमारे उनको भी बहुत ही बड़ी राहत मिलेगी और इसीलिए हम आपसे मदद चाहते हैं और निश्चित रूप से मुझे पता है कि पिछले दो सवा दो साल में जो जो हमने यहाँ से केंद्र को भेजा प्रस्ताव एक भी प्रस्ताव में कटौती नहीं एकाही प्रस्ताव आपला कपात न करता मंजूर झालेला आहे आणि म्हणून आज जेव्हा मी आणि देवेंद्रजी दोघांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय घेतला की शेतकऱ्यांना दुष्काळ मुक्त करायचं या मराठवाड्याचा दुष्काळ हा शब्द कायमचा काढून टाकण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे आणि म्हणून मराठवाडा वॉटर ग्रीड असेल इतर ज्या काही योजना असतील या योजनांना देखील केंद्र सरकारची मदत आपल्याला लागेल आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की केंद्र आणि राज्य सरकार मिळून या ठिकाणी शेतकऱ्यांचे आपण मागे उभे आहोत आणि आपण आता सोलरला आपण सौर ऊर्जेला प्राधान्य देतोय काल सातारा जिल्ह्यातील माण्याची वाडी गावचं गावाचं शंभर टक्के सौर ऊर्जीकरण करण्यात आलं आता त्या गावामध्ये शंभर टक्के सोलर सिस्टीम चालू झालेली आहे असं आपण देखील केलं पाहिजे आणि म्हणूनच मी आपल्याला एवढं सांगतो की हे सरकार आपलं आहे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण केली हे योजना में सुपरहिट हो गई या भी सुपर डुपर हिट हो गई या सभी हमारी बहिने फायदा उठा रही है एक करोड चाळीस लाख होने फॉर्म भरा एक करोड चाळीस लाख एक कोटी चाळीस लाख लोकांनी आप आपल्या बहिणींनी फॉर्म भरले मग म्हणाले भावाच लाडक्या भावाच काय लाडका भाऊ पण आपण आणला आणि लाडक्या भावाला पण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना प्रशिक्षण भत्ता देण्याचा आपण निर्णय घेतला आणि त्यामध्ये सहा हजार आठ हजार आणि दहा हजार रुपये आपल्या त्या युवकाला युवतीला मिळणार आहे परंतु या योजना त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तीन गॅस सिलेंडरची योजना आपण सुरू केली आहे त्याचाही आपल्याला फायदा होईल महिलांना कुटुंबाला महिलांना म्हणजे कुटुंबाला होईल परिवाराला होईल त्याचबरोबर आपल्या राज्यामध्ये उच्च शिक्षण घेताना कुठल्याही मुलीने आत्महत्या करू नये म्हणून आपण उच्च शिक्षण देण्यासाठी पहिले पन्नास टक्के फी देत होतो आता शंभर टक्के फी या ठिकाणी मुलींना देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला एका मुलीने आत्महत्या केली होती पन्नास टक्के फी पालकांना भरता आली नाही आणि म्हणून ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर मी आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं आपल्याला हे करावं लागेल चंद्रकांत दादा रात्री दोन ला फोन केला आणि ती योजना पण आपण सुरू केली अभि राज्य मे जो लडकी आहे उसको डॉक्टर बनना इंजिनियर बननाय वकील बननाय जो भी बनना है एमबीए करना आहे पूरी फीज सरकार भरेगी सर्सेंट फी सरकार भरेगी असा एक आपण निर्णय घेतला आणि म्हणून या ठिकाणी आज विरोधकांच्या पोटात दुखायला लागले की बाबा या योजना कशा काय होत आहेत या योजना बारगळल्या पाहिजे या योजना बंद झाल्या पाहिजे या चुनावी जुमला आहे असं म्हणू लागले अरे बाबा तुम्ही तर कधी दिलं नाही आम्ही द्यायला लागलो तर त्याच्यामध्ये खोडा घालायला लागले माझ्या इथं बहिणी आहेत ज्या खोडा घालणाऱ्यांना योग्य वेळी जोडा दाखवा आणि त्यांना म्हणा तुम्ही आमची योजना बंद का करत होता कोर्ट बदनाम करून थांबले नाही कोर्टात गेले दे कोर्टामध्ये देखील ही योजना बंद पाळावी म्हणून प्रयत्न केले परंतु कोर्टाने देखील माझ्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला आणि ही योजना सुरू झाली त्यांना म्हणाले खात्यात पैसे येणारच नाहीत हे बोगस आहे खात्यात पैसे जमा झाल्याबरोबर त्यांचा चेहरा काळा पडला बुरी नजर वाले तेरा मु काला म्हणतो ना आपण तसं झालं आणि मग म्हणाले लवकर लवकर काढून घ्या लवकर लवकर काढून घ्या नाही तर सरकार काढून घेईल अरे हे सरकार देणार आहे ही देना बँक आहे लेना बँक नाही आणि म्हणून हप्ते जे आहेत पूर्वी हप्ते घेणार सरकार होतं इथं माझ्या बहिणींच्या भावाच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे आणि म्हणून आज या योजना ज्या सफल होत आहेत सगळीकडे एक जेकडे एक चांगलं वातावरण या ठिकाणी वातावर आहे आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की हे सर्व कथ मगाशी पंकजाताईंनी दादांच्या जॅकेटचा उल्लेख केला गुलाबी आता तिकडे पण गुलाबी आहे हो दादा गुलाबी कारण ताई आधीच सरकार रॅकेटमधलं होतं आपलं सरकार चांगल्या जॅकेटमधलं आहे चांगल्या भावना चांगल्या योजना करणारं सरकार आहे आणि खरं म्हणजे आधीच सरकार म्हणजे काय काय करायचं माहीत नाही टेंडरचं रॅकेट करायचं बा काही कोटीचं पॅकेज घ्यायचं पण आमच्या सरकारचं काम म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाला थेट मार्केट आमच्याकडे पॅकेट नाही आमच्याकडे किसा शेतकऱ्याला मार्केट देण्याचं काम आहे